काँग्रेसचे परंपरागत मतदारसंघ अमेठी आणि रायबरेलीची उमेदवारी कोणाला मिळेल याचा निर्णय आज अखेर झालाय. आता त्यावरून परस्पर विरोधी टीका टिप्पण्याही होत आहेत. पाहूया याविषयी.
अनेक दिवसांचा सस्पेन्स दूर करत अखेर आज काँग्रेसनं बहुचर्चित रायबरेली आणि अमेठीतल्या आपल्या उमेदवारांची घोषणा केली. राहुल गांधी यांनी यावेळी अमेठीच्या ऐवजी रायबरेली या दुसऱ्या गांधी घराण्याच्या पारंपरिक मतदारसंघाची निवड केली आहे. भाजपच्या दिनेश प्रताप सिंह यांना इथून उमेदवारी मिळाली आहे. सोनिया गांधी राज्यसभेत गेल्यामुळे रायबरेलीची जागा रिक्त होती. तिथून प्रियांका गांधी उभ्या राहतील अशी चर्चा होती. मात्र प्रचार कार्यासाठी प्रियांका गांधी यांना वेळ मिळावा म्हणून त्यांना उमेदवारीत अडकवण्यात आलेलं नाही, असं स्पष्टीकरण जयराम रमेश यांनी दिलं आहे. राहुल गांधी यांनी रायबरेलीतून अर्ज भरला आहे, तर अमेठीतून काँग्रेस नेते किशोरीलाल शर्मा यांना स्मृती इराणी यांच्या विरोधात उभं करण्यात आलं आहे. अमेठीतून सर्वसामान्य कार्यकर्ताही स्मृती इराणी यांना पराभूत करू शकतो, असंही रमेश यांनी म्हटलं आहे. अमेठीतून उभं राहणं टाळण्याच्या राहुल गांधी यांच्या निर्णयावर भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी टिप्पणी केली आहे. वायनाडमधून हरण्याच्या भीतीनं काँग्रेसचे युवराज दुसरी जागा शोधतील असं आपण आधीच म्हटलं होतं, असं सांगत मोदी यांनी त्यांना डरो मत लढो असा उपरोधिक सल्ला दिला आहे.
मैंने पहले ही बता दिया था कि शाहजादे वायनाड में हारने वाले हैं और हार के डर से जैसे ही वायनाड में मतदान समाप्त होगा वो दूसरी सीट खोजने लग जाएंगे. और अब दूसरी सीट पर भी उनके सारे चेले चपाटे कह रहे थे अमेठी आएंगे, अमेठी आएंगे, लेकिन अमेठी से भी इतना डर गए, इतने डर गए, वहां से भागकर अब रायबरेली में खोज रहे हैं रास्ता. ये लोग घूम घूम कर सबको कहते हैं डरो मत. मैं भी आज उन्हें कहता हूं और बड़े जी भर के कहता हूं, अरे डरो मत, भागो मत.
मोदी यांच्या वक्तव्यावर टीका करताना मोदी स्वतः आपला मतदारसंघ सोडून वाराणसीत आले आहेत, अशी टीका मल्लिकार्जुन खरगे यांनी केली आहे.
कह रहे हैं, प्राइम मिनिस्टर कह रहे हैं कि राहुल गांधी अमेठी छोड़ के भाग रहे, डरो मत, भागो मत.
नहीं, उन्होंने खुद ही भाग के वाराणसी आए ना. हाँ, पूछो उनको.